ठाणे जिल्ह्यातील गरजू व विधवा महिला भगिनींसाठी आज अनंत भवन बदलापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांच्या माध्यमातून शिलाई यंत्र वाटप करण्यात आले. बदलापूर परिसरातील दीडशे गरजू विधवा महिलांना हे शिलाई यंत्र देण्यात आले. ठाणे जिल्हा नियोजन समिती व राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने हा उपक्रम मागील अनेक काळापासून राबवण्यात येतो आहे. समाजात अनेक गरजू व विधवा महिला भगिनींना सन्मानाने जगण्यासाठी आधार मिळावा व उदरनिर्वाहाचे साधन मिळावे यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांनी पुढाकार घेतला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून गरजू व विधवा महिलांना शिलाई यंत्र देणे व प्रशिक्षण देणे हे मागचे कारण होते. दादांनी याची दखल घेत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाच्या सहाय्याने हा उपक्रम राबवण्यासाठी पक्षातर्फे सातत्याने पाठपुरावा केला. बदलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांच्या माध्यमातून अनेक गरजू व विधवा महिलांना शिलाई वाटप यंत्र देण्यात आले. यावेळी त्यांना जगण्याची नवीन उमेद मिळाली. आजच्या या कार्यक्रमात महिला भगिनींना हे शिलाई यंत्र दिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान वाटले, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांनी मांडले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.